नमस्कार मित्रांनो, मी Gurudas Lad आणि तुमचं सर्वांचं स्वागत आपल्या युट्यूब चॅनलवरती. आज मी चाललोय फोंड्यामध्ये, आमच्या गावामध्ये. या आहे सुप्रियाची आई, कचरो काढते. आज आहे आमच्या सोमवारचा आठवडी बाजार. आमच्या गावामध्ये, फोंड्या गावामध्ये सोमवारचा आठवडी बाजार भरतो. त्यासाठी मी आणि आई चाललोय काय घ्यायला, शॉपिंग करायला. चला तर आपण जाऊया.
काय द्या कधीला वर झाला.
आहे आमचा फोंडाघाट बाजारपेठ. हे खाली जाण्याची गोष्ट आणि इकडे आहे आपला गांगवाडी जाण्याचा रोड. हे म्हणजे चलता खाली. या रिक्षा स्टँड फोंड्याघाटचा गांगवाडी जाऊचा. हे मसाल्याचं दुकान, हे काकी आणि आई आमचे मसालो घेता पाव किलो. श्रावणी मेडिकल, मेडिकल जास्तच फोंड्यात. आईन बाजार घेतला ना, माझ्याकडे दोन पिशव्या दिल्या नाहीत आणि माका चालक लावलं नाही तर खाली जाता भाजी घेऊ. आहे का आता भाजी?
भाजी.
आणि हो खाली जाऊचो रोड, स्टँडकडे जाऊचो रोड. हा ट्रॅफिक असा दररोजचाच लागता आमच्याकडे. हो, दररोजचा ठरलेलाच हा. तरी गाड्या नशीब होत व्यवस्थित लाईनीत. आता येईल आपण बोळात भाजी मार्केटमध्ये. या भाजी मार्केट आहे फोंड्याचा या साईडला आणि इकडे पोस्ट ऑफिस आहे पुढे. आहे भाजी खयची घेता? तुका खयची हवी ती घे. मटर कशी आहे? 20 रुपये. 20 रुपये मटर.
ही हय तुझी
आता मिरची घेऊन गेली. आणि इकडे पोस्ट ऑफिस का. आई चाय पिया घेऊन येईल. या आपला फोंड्याघाटचा मच्छी मार्केट या साईडला.
मागे लावून ठेवतो, काय लावून ठेव, काय लावून ठेव. टाकतो. मी.